नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आज मध्यरात्री अर्थात चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि उद्याचा हवामान अंदाज अर्थात पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. त्यापूर्वी सविस्तर अंदाज जाणून घेण्यापूर्वी थोडक्यात काही माहिती जाणून घेऊया आज मध्यरात्री आणि उद्याचा. तर कोकण व मुंबई परिसरात मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर मुसळधार पावसाचा जोर वाढेल. विजांच्या कडकडाटासह पावसाच्या जोरदार सरी, किनारीवरील भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर घाटमाथ्यावर मुसळधार पावसाच्या सरी, रात्रीच्या सुमारास धुके व गडगडाटी वातावरण राहील. मराठवाडा या विभागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली हलका ते मध्यम पाऊस राहील. काही भागात विजांचा कडकडाट. विदर्भामध्ये नागपूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, वर्धा जोरदार पावसाची शक्यता. काही जिल्ह्यात पाणी साचणे किंवा पूरसदृश्य परिस्थिती. तर उद्या पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला पावसाची स्थिती रेड अलर्ट आणि अतिवृष्टीचा धोका. मुंबई, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. तसेच दरड कोसळण्याचा धोका देखील राहील. वाहतुकीवर परिणाम होईल. ऑरेंज अलर्ट, जोरदार पावसाचा इशारा. पालघर, सिंधुदुर्ग, पुणे, नाशिक, धुळे, नागपूर, चंद्रपूर या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार स्वरूपात पाऊस राहील. विजांचा कडकडाट होण्याची शक्यता. येलो अलर्ट अर्थात सावधगिरीचा इशारा. श्री छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, बीड, वाशिम, अकोला, परभणी मध्यम स्वरूपात पाऊस आणि विजांचा स विजासह पावसाच्या सरीची शक्यता राहील. तसेच घाटमाथ्यावर दरड कोसळण्याचा धोका असून शहरी भागामध्ये पाणी साचण्याची शक्यता. शेतकरी बांधवांनी पेरणी व खत व्यवस्थापन, सिंचनाचे नियोजन करावे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. रात्री, मध्यरात्री तसेच उद्या महाराष्ट्रात पावसाचा जोर कसा बघायला मिळणार आहे, तर सविस्तर माहिती जाणून घेऊया चौदा जुलै ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर चौदा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यताही महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाजा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, बंडा, रामगड, बेडशी, चांदगड इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि आणि तसेच अल्रणा, बेडशी, कानाकोंबी, पणजी, तिक्सा, वास्कोदगामा, कास्टल रॉक, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. आणि उत्तर कर्नाटक राज्याकडे पावसाची स्थिती बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासल, मालवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान जोर जास्त राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिम भागामध्ये पावसाची स्थिती खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, पटण, लांजा, बेलकर, साखरपा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माखनसर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटपोट, सागदेव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि मार्ग तांबे, हेडवी, गुहागर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सागदेव, वसोटपोट, महाबळेश्वर, पोलादपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. कलसीत, मंडणगड, पाजपंढरी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठणे, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई आणि मुंबईच्या परिसरामध्ये मुंबई, नवी मुंबई, पनवेल अतिजोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. नरेल, मुरबाड, आंबेगाव तसेच मुरबाड आसपासचा परिसर, निंजाले या बहु बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण डोंबिवली जोरदार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे शिवाली, साखरे, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुनगाव, वाडीवारे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त रात्रीच्या दरम्यान राहील. वसई विरार आणि पालघर जिल्ह्याकडे पालघर, मान्नूर, कुडण, गोडमाल ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान नाशिक जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती ही सिन्नर, निफाड, लासलगाव, पाटोदा, सुरगणा आणि घाटमाथ्याचा परिसर या भागामध्ये बहुतांश ठिकाणी रात्रीच्या दरम्यान मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे नां निमगाव, सिन्नर, नांदूर, शिंगोटे, मंजूर, निफाड, लासलगाव, पाटोदा, मनमाड मध्यम स्वरूपात येईल. वणी, डोडांबे, चांदवड, कळवण, ओझर इकडे मध्यम स्वरूपात येईल. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. नामपूर, निमशेवडी हलका पाऊस राहील. तसेच पिंपळनेर, चोरवडला हलक्या पावसाचा अंदाज आहे. विसरवाडी, नवापूर, अंबली, कोकसाने, बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे शहादा, असोळ, बुडकी, सांगवी, सुले, शिरपूर, चिमठाणे, नांद्राणी मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरड या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ हलका पाऊस राहील.
जामनेर आणि भडगाव पाचोरा इकडे मध्यम स्वरूपात असून दक्षिणेकडे राहील आणि उत्तरेकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये जोर जास्त राहील. चाळीसगाव, साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लगतचा परिसर आहे अहिल्यानगरचा, तर अहिल्यानगरच्या भागामध्ये शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीरामपूर तालुका बन, वडोलबर्बा, भनासने वासा, भगूर पातळी, धनगरवाडी, अहिल्यानगर मध्यम स्वरूपात राहील. पावसाचा जोर कमी. गरवाडी, जुन्नर, ओतूर तसेच घारगाव मांडवे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर आणि जामखेड, काडा, आष्टी, कर्जत, कुलधरण मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. नार्वे, बोरी, पारेगाव, सुद्रुक, कवठे, पाबळ, मलठण हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. पुणे, वाघोली, शिवापूर, सासवड, मारगाव, जेजुरी तसेच बोरशिरवळ इकडे हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. सातारा जिल्ह्याकडे रात्रीच्या दरम्यान लोणात, नांदल, फलटण, पराड, शिंगणापूर हलका पाऊस राहील. सातारा आणि तसेच अरळ, अरवाडे, उमराज, कराड, कडेगाव आणि तसेच रामपूर, पलूस या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी, कोडाली, कोल्हापूर, इचलकरंजी आणि बिद्री, मुरगुड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसरी, अड्डाला हलका पाऊस राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगी, रायबाग, इडकल, देवणघाटी, अथणी, अडाली, तेलसंग, जळघाटी हलका मध्यम राहील. सांगली, मालगाव, देसिंगले हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धागलपूर, बिलर्जातल्या हलका राहील. सोलापूर जिल्ह्याकडे कुरुळ, विलाटी, नळदुर्ग, होर्टी तसेच लगतचा परिसर बघितला असता गेडी, चिनके, सांगोळे हलका मध्यम राहील. मंगळवेढा, मारवाडे, पंढरपूर, भालवानी, बिलवी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शेतपल, अंगार, बेंबले, टेंभुर्णी, वांगी, केरळ, खोंडे, सेल्सिअस, परांडा मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे कामेगाव, बेंबली, भाटंजी तसेच येडशीपेठ, कामेगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कळंबमासा, तारखेट, बोंबलाई मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बीड जिल्ह्याकडे बीड, करकंब आणि वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जालना जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. मंगरूळ, रामशिकोशोटा, तानवाडी, पानवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गुलपांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये साईगव्हाण, चाळीसगाव, अंबाला, कन्नड, मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाकीपाल, पैठण आणि श्री छत्रपती संभाजीनगर, संस्थे, पिंपरीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. रात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती राहील. तसेच लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लातूर रोड, उणझुक, लातूर, रेणापूर, बोकडा हलका मध्यम राहील.
औसा, किंतोट, घाटंजी, किल्लानी, निलंगणा हलक्या सरींचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, वडणबुजुक, जळकोट, देगलूर जिल्ह्यात हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इनापूर, मागाव, मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, मंगरुळपीर, चनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव मध्यम स्वरूपात राहील आणि बुलढाणा, गिरडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दासराखेड मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी तसेच अकोला, बोरगाव म्हणजे या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, मोझारी आणि तळेगाव, आष्टी, चिखलदरा, रिसालदानीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव हलका मध्यम राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, धारवा, रुई, जवई आणि आणि मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट हलका मध्यम राहील. वर्धा, जामणी, आर्वी, वडणा, लाडगड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे जोर जास्त राहील रात्रीच्या दरम्यान. नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर, कुडाली, काटोल, दातीवाडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर कमी राहील. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिरोडा, गोंदिया, लांजी इकडे हलका मध्यम राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी इकडे मध्यम स्वरूपात असून इतरत्र बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर हलका मध्यम राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे देसिंग, दिगोरी, किमटे, मेदा, चुरमुरा, नाटी चौक, वलनी, सिंदवाई या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या सरींचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, नाशिक आणि तसेच पालघर या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी पश्चिम भागामध्ये जोर जास्त राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज हा मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि नागपूर, भंडारा इकडे जोरदार पावसाचा अंदाज असून गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये जोर कमी बघायला मिळणार आहे. मध्यरात्रीच्या दरम्यान या पावसाची स्थिती असणार आहे. तसेच पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेला पावसाचा अंदाज हा सर्वसाधारण दुपारनंतर महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोकण विभागामध्ये, मुंबई, नाशिक या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगरच्या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार मध्यम हलक्या सरींचा अंदाज आहे.
आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला ते मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली, वाशिमला जोर कमी राहील आणि विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे मध्यम स्वरूपात असून वर्धा इकडे ढगाळ स्थित राहील. अधूनमधून हलक्या सरींचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा इकडे हलका मध्यम असून गोंदिया जिल्ह्याकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. गडचिरोलीला मध्यम हलक्या स्वरूपात असून चंद्रपूर जिल्ह्याकडे आणि यवतमाळ जिल्ह्याकडे, वर्धा जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या तारखेच्या दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान पावसाची स्थिती ही कोकण विभागामध्ये हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर कमी राहील, इतरत्र हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्यातही जोर कमी राहील. धुळे जिल्ह्याकडे जोर कमी असून नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. जळगाव जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी हलका देखील राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, हिंगोली, परभणी, वाशिम या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा पंधरा जुलै दोन हजार पंचवीसच्या दुपारनंतर आणि सायंकाळनंतर तसेच रात्रीच्या दरम्यान देखील बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.